मित्रांनो, सप्रेम जय भीम. मी आज त्यागमूर्ती माता रमाई स्मारकाबद्दल बोलणार आहे थोडंसं, कारण गेल्या 14 मेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रारूप विकास आराखडा एक जाहीर केला. त्यामध्ये शहर कसं असणार आहे, रस्ते कसे असणार आहेत, परत गार्डनचं आरक्षण किंवा इतर वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात ज्या लोकोपयोगी आहेत, ज्या जनतेला गरजेच्या असतात, जशी स्मारकं असतील किंवा रस्ते असतील, पोलीस स्टेशन असतील, गार्डन असेल, अशा सगळ्यांचं एक आरक्षण टाकलं जातं. आपलं शहर कसं असणार आहे ते सांगितलं जातं. मित्रांनो, हे शोधत असताना 14 तारीख, आज 12 तारीख आहे, ऑलमोस्ट एक महिना होत आला आहे. पण एक दोन दिवसापूर्वी, मी खरंच सांगतो, मी बघितलं नव्हतं गेल्या महिन्या ह्याच्यामध्ये, पण 2 दिवसापूर्वी एक बातमी बघितली, पुढारी न्यूजने एक बातमी केली होती की रमाई स्मारकाला मुहूर्त कधी, आणि त्याच्या खाली लिहिलं होतं की तळीरामांची तिथं पार्टी होत आहेत नाही का, सगळ्या घाण कचरा सगळ्या होत आहेत. मग मला लक्षात आलं की अरे, नवीन प्रारूप आराखडा महानगरपालिकेने सादर केला आहे, त्यात माता रमाईच्या स्मारकाचा कुठे उल्लेख आहे का बघावा. हे चेक करण्यासाठी मी तो प्रारूप आराखडा बघितला ऑनलाईन जाऊन महानगरपालिकेच्या साईटवरती पिंपरी चिंचवडच्या, आणि त्या सगळं बघत होतो, सगळं सर्च करत होतो कुठं काय, पण कुठंच तसा नाम उल्लेख कुठं मला दिसला नाही, है ना. स्मारकांची जी आरक्षित जागा आहे तिथं नामोल्लेख असतो, तसं कुठंच काही दिसलं नाही त्या DP प्लॅनमध्ये. तर संबंधित जे पत्रकार आहेत ते आमचे कलिग्स आहेत, ओके, वावळे सर म्हणून, तर त्यांना मी कॉल केला. सर म्हणलं की असं असं आहे, तुम्ही बातमी केली आहे, तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा प्रारूप आराखड्यामध्ये आहे का, हे काय रमाई स्मारकाचा उल्लेख वगैरे, हे लक्षातच आलं नाही म्हणले. त्याच्यानंतर मी धाव घेतली महानगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेत संबंधित अधिकारी जे आहेत, जे पिंपरीमध्ये जे कनिष्ठ अभियंता आहेत, पिंपरी संदर्भातले जे माळी सर, त्यांना गेलो, त्यांना विचारलं सर सर्वे नंबर 155 वरती काय आरक्षण आहे सर, कुठल्या प्रकारचं काय, त्यांनी तो काढली PDF मला आणि दाखवली. दाखवल्यानंतर लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की ते आरक्षण बस डेपोसाठीच आहे तिथलं, आणि दुसरी गोष्ट तिथं MP लिहिलं होतं म्युनिसिपल पर्पज म्हणून, ओके, तर तिथं काहीच कुठं मेन्शन केलेलं नव्हतं रमाई स्मारकासंदर्भात. तर मजेशीर गोष्ट ही आहे मित्रांनो की त्या रमाई स्मारकासंदर्भात, ओके, केंद्रीय न्यायमंत्री येऊन सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी भूमिपूजन केलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी 2-2, 3-3, 4-4 वेळेस आयुक्तांना आदेश दिलेले आहेत की ती लवकरात लवकर करून घ्या, काय असेल.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा पूर्णाकृती पिंपरी चिंचवडमध्ये आहे, त्याच्या मागं PMPMLची जागा आहे, त्याच्यातली काही जागा घेऊन माता रमाई यांचं देखील तिथं चांगल्या प्रकारचं स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळच व्हावं अशा प्रकारची तिथल्या नागरिकांची इच्छा आहे. माझी शेखर सिंगांना सूचना आहे. मी मागाशी PMPMLच्या आयुक्ताला फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा कॉन्टॅक्ट मला झाला नाही. तुम्ही सरळ सांगा, पालकमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अशा अशा सूचना दिल्यात.
तर गेली 10 ते 15 वर्ष शहरात समता सैनिक दल असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल आणि वंचित बहुजन आघाडीने सातत्याने पाठपुरावा करून ह्या स्मारकासाठी धडपड केलेली आहे. आणि एवढं करत असताना मित्रांनो, शहरातील जे काही पक्ष संघटना असतील विविध, त्या सगळ्यांनी त्या स्मारकासाठी धडपड केलेली. तर गेली 10-15 वर्षी धडपड चालू असताना सर्वे नंबर 155 आणि आरक्षण क्रमांक आहे 98. ओके, तर मित्रांनो, ही DP plan प्रारूप सादर व्हायच्या आधी एक ठराव मंजूर झाला होता आणि त्या ठराव हा केला होता शेखरसिंह आयुक्तांनी. ठराव असा होता की सर्वे नंबर 155 व आरक्षण क्रमांक 98 PMPL bus terminal येथील आरक्षण फेरबदल करण्याबाबत महापालिका सभा ठराव क्रमांक 853 दिनांक 21/2/2025 रोजी अन्वये मान्य आयुक्त तथा प्रशासक शेखरसिंह यांनी मान्यता दिली आहे. तर आयुक्तांनी ही मान्यता दिली आहे, सगळं झालं आहे, है ना. टेक्निकल ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत स्मारकासंदर्भातल्या सगळ्या फुलफिल करण्यात आल्या आहेत. उपमुख्यमंत्र्यांनी, नगरविकास जे आपले उपमुख्यमंत्री दुसरे आहेत एकनाथजी शिंदे, त्यांनी देखील, इवन मुख्यमंत्र्यांनी देखील याच्याबद्दल निवेदन देण्यात आलं होतं. वेळोवेळी शहरातील कार्यकर्त्यांनी या संदर्भात पाठपुरावा करून रमाई स्मारकाबद्दल खूप धडपड केली होती. एवढं सगळं करून देखील DP प्लॅनमध्ये रमाई स्मारकाचा नामोल्लेख का नाही आहे, किंवा तिथं का स्पेसिफिक लिहिलं नाही की स्मारकासाठी आरक्षित जागा का नाही, हा प्रश्न पडला. आणि मी तिथं गेलो आणि विचारलं. हे सगळं असताना देखील त्यांनी 60 दिवसाचे तर बघा कालावधी दिला होता हरकती घ्यायला, नंतर येईल नाव मेन्शन असेल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सगळ्या टेक्निकली बाबी, सगळ्या गोष्टी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री या सर्वांनी, इवन भारतीय बौद्ध महासभेचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांनी देखील येऊन ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून सगळं जाब विचारून प्रशासनाला मान्य करून घेऊन देखील जर ह्या प्रशासनाला वाटत नसेल त्यागमूर्ती रमाई स्मारकाचं नाव त्या प्रारूप आराखड्यामध्ये द्यावं किंवा नमूद असावं, है ना, का वाटत नसेल हा प्रश्न उपस्थित राहिला. तर ही मानसिकता यांची लक्षात येते मित्रांनो. किंवा तुम्ही बघा ना, सगळ्या गोष्टीचं मेन्शन केलं त्यांनी प्रारूप आराखडा, पण ही रमाई स्मारकाचं नाही आहे. हे रमाई स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे त्याच्या बॅक साईडची PMPLची जी जागा आहे ती जागा वर्ग करून घेण्यासाठी खूप सातत्याने प्रयत्न करण्यात आले. आमरण उपोषण झाले, मोर्चे झाले, आंदोलनं झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या. या सगळ्या गोष्टी होऊन एक ठराव पास देखील झाला, आयुक्तांनी केला, मी तुम्हाला दाखवत होतो. एवढं सगळं करून देखील 21/2/2025 रोजी हा ठराव झाला, मान्य आयुक्तांनीच केलेला आहे ते ठराव. सर्वे नंबर 155 आरक्षण क्रमांक 98 PMPLचं बस टर्मिनल येथील आरक्षणात फेरबदल करण्याबाबत. एवढं सगळं करून देखील जर तिथं नसेल होत तरी मानसिकता खरंच खूप गंभीर आहे. हे प्रशासक कसे वागतायत ह्याच्या गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुमचा आमचा तिथं कुणीच नाही.
राहिली गोष्ट दुसरी अशी आहे की हे स्मारक आपण आंदोलन मोर्चे करायचं आणि आपल्याला झुलवत ठेवायचं, हाच यांचा मानस आहे. कारण वर्षानुवर्ष आपण अस्मितेच्या लढाईसाठी लढतोय, स्मारकांसाठी लढतोय, पुतळ्यांसाठी लढतोय, है ना. हे आमची अस्मिता आहे, कारण हे आमचं अस्तित्व आहे. येणारी पिढी आमची हेच बघून सगळ्या गोष्टी प्रेरणा घेऊन पुढे जात असते. एवढं होत असताना देखील हे प्रशासन आपल्याला असं झुलवत ठेवते. त्या प्रशासनाला मी सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून ही विनंती आणि विनंती वजा एक सूचना आहे तुम्हाला. जर तुम्ही ह्या आता जे तुम्ही डेडलाईन दिलेली 60 दिवसाची, ह्या डेडलाईनमध्ये जर तुम्ही ह्याच्यात फेरबदल केला नाही, तिथं स्मारकाचं नाव जर तुम्ही मेन्शन केलं नाही त्यागमूर्ती माता रमाईचं, तर तुम्हाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील आयुक्तांना. कारण याच्यातली मानसिकता तुमची स्पष्ट दिसून येते की काय येते, आहे का नाही. तर माझी परत एकदा विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की ह्या दिलेल्या डेडलाईनमध्ये ह्याच्यात तुम्ही बदल करावा आणि तिथं स्पष्ट त्या आरक्षित जागेवरती त्यागमूर्ती माता रमाई स्मारकासाठी आरक्षित जागा म्हणून ते नमूद करावं आणि नमूद करून लवकरात लवकर त्या स्मारकाचं काम चालू करावं. कारण गेले अनेक वर्ष तुम्ही फक्त चालू करू चालू करू म्हणून हे सरकार आले की जाहीर करतं, चालू करू, ते आले महापौर आले की जाहीर करू म्हणतात, तसं आता बिलकुल चालणार नाही. नाहीतर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणं इच्छितो. Thank you.